नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या तुमच्या आवडत्या सिरियलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज असं झालेलं असतं की देवीच्या मूर्तीने पाठ फिरवली आहे अशी मात्र शंका उद्भवलेली असते आणि हे सगळं केलेलं असतं आपल्या रोहिणीने. तर रोहिणीने हे सगळं केलेल्या प्लॅनवर मात कसा येतो बघा. ब्राह्मण आलेले असतात आणि त्याच वेळेस रजनीसुद्धा म्हणते की कला आणि अद्वैत, तू या घरची कला मोठी सून आहेस तर तू आता पूजा करून घ्या. आणि ब्राह्मणसुद्धा म्हणतात की पूजा करून मूर्ती सरळ करून घ्या. आणि सरळ करून झाल्यानंतर कला मात्र मनातच प्रार्थना करते देवीला, अंबाबाई अशी पाठ फिरवू नकोस गं, मला तुझी पुढच्या प्रत्येक प्रवासात तुझी साथ लागणार आहे, मला माझा संसार टिकवायला तुझी साथ हवी आहे. तेवढ्यात ब्राह्मण म्हणतात की आपली पूजाविधी झालेली आहे आणि हा अपशकून नसून चांगला शकून आहे, कारण उद्या गुढीपाडवा आहे आणि आज देवीने पाठ फिरवून उद्यासाठी तुमच्या घरात नवीन पाऊल टाकलेलं आहे, त्यामुळे हा अपशकून नसून शुभशकून आहे. आता रजनी म्हणते बरं झालं ब्राह्मणाने मनातली एक शंका काढली. आता मात्र सरोज आणि रोहिणीच्या तोंडावरती मात्र काळं फासल्यासारखं होतं आणि अद्वैत पण विचार करतो की आई म्हणत होती की हा अपशकून आहे आणि डिवॉर्स पेपरवरती सह्या कर, मी नाही केलं ते बरंच झालं. आणि या सगळ्यातून अद्वैतच्याही लक्षात येतं की हा चांगला शकून आहे असं ब्राह्मणांनी सांगितलेलं आहे. आता आपली कला म्हणते की चांगलं काय वाईट काय या आपल्या दृष्टिकोनातच असतं, आता ते कसं पाहतोयस अद्वैत ते त्यावर राहिलं. आता कला आणि अद्वैत त्यांच्या बेडरूममध्ये जातात आणि झोपायची वेळ झालेली असते. तेवढ्यात कला म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं आहे काहीतरी. आणि अद्वैत म्हणतो काय बोलायचं आहे? तेव्हा कला म्हणते की तू मला डिवोर्स पेपरवरती तू सह्या का केल्या नाहीस, हा प्रश्न माझ्या मनामध्ये भरकटतोय आणि तुझं काही त्यामागे विचार आहेत का, की तू डिवोर्स पेपरवर सही करणार आहेस का, की तू आपल्या नात्याला चान्स देणार आहेस? तर तो म्हणतो की तुला माहिती आहे ना कुठलंही काम मी असं अर्धवट करत नाही, मी परफेक्शनने करतो, त्यामुळे मी जोपर्यंत 100% त्या मुद्द्याकडे घुसत नाही किंवा मला वाटत नाही तोपर्यंत मी निर्णय घेत नाही, हे तुला माहिती आहे ना. आणि आता इकडे तर आपल्या काजलची अवस्था खूप बेकार झालेली असते. आता काजलला आपल्या सोहमने सांगितलेलं असतं की माझ्या आजूबाजूला सुद्धा फिरकायचं नाही, माझं अनामिकावर प्रेम आहे आणि तू मला दिसायचं सुद्धा नाही. आता ह्या सगळ्या गोष्टींमुळे काजलच्या ज्या शर्टवरती सोहमने गुलाल टाकलेला असतो रंगपंचमीच्या वेळेस, ते शर्ट ती बाहेर घेऊन येते दारामध्ये आणि ते शर्ट जाळायचा प्रयत्न करते. पण हे सगळं पाहून संगीताला मात्र काळजीच वाटते आणि ती रडत असते. आणि काजल आपली म्हणते की जर सोहमला विसरायचं असेल किंवा सगळ्या आठवणी पुसायच्या असतील तर असंच करावं लागेल ना, असा विचार करते आणि ते शर्ट जाळून टाकते. आता इकडे रजनी, आपली कला यांची छान गुढीपाडव्याची तयारी चालू असते. साहित्य व्यवस्थित घेतलं का नाही या दोन्ही गोष्टींवरती दोघींची चर्चा असते की हे घेतलंस का, ते घेतलंस का, आबा नाही आहेत तर कसं ना मला विसरायलाच होतं आहे वगैरे वगैरे. आणि इकडे राहुल, आपला सोहम हे सगळेच आवरत असतात, गुढीपाडव्याची तयारी करत असतात. तेवढ्यात अद्वैत येतो आणि म्हणतो, आबा कुठे आहेत, आबा अजून दिसत नाही आहेत, असं कसं होऊ शकतं आबा नाही आहेत. तेवढ्यात आबा दरवाजात येतात आणि आबा म्हणतात, काय चाललंय चांदेकर मंडळी, मी नाही म्हणून काय माझ्या नावाने शंख वाजवायलात व, असं आबा म्हणतात आणि हसून मस्त एंट्री करतात घरामध्ये. त्यानंतर अद्वैतही छान हसून त्यांचं स्वागत करतो आणि आबा म्हणतात, काय रे कसे आहात समदे. तसंच अद्वैत म्हणतो, सगळे छान आहेत, welcome आबा, आणि त्यांचं स्वागत करतो आणि आबा बसतात. आणि यानंतर म्हणतात आबा की मी नाही तर सण साजरा करताय व. तर अद्वैत म्हणतो, नाही नाही आबा, तुमच्याशिवाय सण साजरा कसा होईल. आता तेवढ्यात एका नोकराला ते आंब्याची पेटी समोर ठेवायला लावतात आणि सोहम ते पाहून म्हणतो, वाह झकास प्लॅन केलाय तुम्ही, नवीन वर्षाची सुरुवात करायची ती अशी. तर आबा म्हणतात, वसंत ऋतूची सुरुवात आपण साजरी करायची आंब्याच्या घमघमाटाने. तेवढ्यात सरोज म्हणते, न सांगताच गेलात तुम्ही आबा, आणि ज्या कामासाठी गेलात ते झालं की नाही. तर आबा म्हटले हो. रजनी म्हणते, आबा तुम्ही आलात आणि ना आहेसं वाटलं सगळं, सणाची सुरुवात तुमच्याशिवाय करायची म्हणजे खरंच खूप अवघड आहे. तर आबा म्हणतात, अवघड काय आहे, दरवर्षी मी फक्त असायला असतो ग, सगळं काही तर तूच करतेस. तर हे ऐकून रजनी म्हणते, हो पण तुम्ही असल्यानेच खूप काही वाटतं. अद्वैत पण म्हणतो, तुम्हाला उन्हाचा काही त्रास नाही ना झाला, ऊन खूप आहे बाहेर. तर आबा म्हणतात, नाही अजिबात नाही, बरं चला आता गप्पा टप्पा नंतर करू, मी फ्रेश होऊन येतो, आपल्याला गुढी उभारायची आहे ना, चला तुम्ही आवरा तोपर्यंत गुढीचं. आता असं बोलून आबा पटकन तयार होऊन फ्रेश होऊन बाहेर येतात आणि हे सगळेच लोकं गुढी उभारण्यासाठी बाहेर जातात दारात. कला आणि अद्वैत गुढी छान उभारतायत आणि छान सजवतायत हे पाहून आबांना मात्र खूप आनंद होतो आणि या सगळ्या जो दिखावा असतो त्याने आबांचं मन भरून गेलेलं असतं की ज्या कामासाठी गेलेलो आहे ते काम आता कामाला लागलेलं आहे. आता गुढी मस्त उभी करतात आणि यानंतर आबा म्हणतात, इथून मागे ज्या गोष्टी झाल्या त्या झाल्या, पण आता त्या गोष्टी विसरून नवीन गोष्टींना सुरुवात करूया. आणि आबा कलाला म्हणतात की तू गुढीची पूजा करून घे आणि अद्वैतसुद्धा, आणि दोघंसुद्धा गुढीची पूजा करून घेतात. तेवढ्यात रोहिणी म्हणत असते, डॅड आले आणि दुसरं पात्र पुन्हा एकदा हलकं झालं सरोज वहिनी, सगळ्यांनी सगळं काही केलं पण तुझं प्रेझेन्स कोणालाच दिसलं नाहीये. तर सरोज म्हणते, माझं प्रेझेन्स सगळ्यांना जाणवेल, समजलं? तर रोहिणी म्हणते, तसं झालं तर बरंच होईल आणि तसंही डॅड कलाला सपोर्ट करतातच, म्हणजे 2 वर्सेस 1 असं व्हायला नको ना.
सगळ्यांनी सगळं काही केलं पण तुझं प्रेझेंट कोणाला कळलंही नाहीये.
त्यामुळे मी म्हटलं त्याचा विचार तू शांत डोक्याने कर, असं रोहिणी सरोजला सांगत असते. माझ्याही मनात तसं येऊन गेलंय पण तसं काही होणार नाहीये.
आता कला छान निवद वगैरे दाखवते, आंब्याचाही नैवेद्य छान दाखवतात ती लोकं आणि मस्त गुढी उभी करून मस्त दर्शन घेतात गुढीचं सगळेच जण. आणि कलाही छान गुढी उभारल्यानंतर सगळ्यांना प्रसाद देते आणि त्याच वेळेत जाऊन सरोजला सुद्धा प्रसाद देत असते. तर सरोज कलाला म्हणते, तुझे बिनबुडाचं सौभाग्य घेऊन मिरवतेस ना, त्या खोट्या सौभाग्याचा पडदा लवकरच फाटेल बघ. नवीन वर्षात आम्ही चांदेकर त्रासदायक ठरणाऱ्या गोष्टींना बाजूला सारतो आणि नवीन सुरुवात करतो आम्ही, असं ती कलाला सुनवते आणि कलाला नर्वस करते. आता आबांचं लक्ष जाताना आबा म्हणतात, चला तर मंडळी, जुन्या वर्षाची कडू आठवण आणि नवीन वर्षाची गोड साठवण आपण गुढी उभारलेली आहे. आता गोड आणि कडू हा प्रसाद सगळ्यांनी घ्या आणि नवीन वर्षाची सुरुवात करा. आपल्या नात्यापासून मतापर्यंत आपलं काही चुकलं असेल, आपण एखादी गोष्ट चुकीची समजून घेतली असेल तर ती बाजूला सारा आणि नव्याने त्या गोष्टीकडे बघा, असं छान मत मांडतात आबा. आणि यानंतर कला जाते अद्वैतकडे प्रसाद द्यायला आणि म्हणते, चांदेकर कडू विसरून जा आणि गोड आठवणी आपण पुढे घेऊन जाऊया. आता इथेच हा भाग संपलेला आहे. तर आता पुढच्या भागामध्ये ना रोहिणी मात्र प्लॅन करत असते की सरोज वहिनी डिवोर्स पेपर जर आपण सिग्नेचर करण्याच्या पेपरमध्ये ठेवले, ऑफिसच्या सेटमध्ये जर ठेवले आणि त्यावरती आपण अद्वैतची सही घेतली आणि तसंच कलाकडूनही आपण फसवून कशावर तरी सही घेतली तर आपलं काम होऊन जातं आहे. आता हा प्लॅन यांचा सक्सेस होईल का? आणि इकडे तर अद्वैत आणि आपली कला ना सोहमच्या प्रेमाबद्दल बोलत असतात की सोहम कसा ना प्रेमात पडलाय आणि आपण ना काहीतरी आपण हालचाल केली पाहिजे या प्रकरणात आणि आपण ना तिच्या घरी मागणी घालायला जाऊया का? दोघांचंही एकमत होतं. तेव्हा कला म्हणते, बघितलं ना, आपण दोघं सेम विचार करतो आणि ते जाऊन ती फळ्यावरती लिहिते. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा काय आता पुढे होणार आहे अनुभव माहिती नाही आहे. आता सोहमचं तर प्रेम आहे आपल्या काजलवरती, बघूया डिवोर्स पेपरवरती पण सिग्नेचर होतात का, हेच पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि छान सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एपिसोडसोबत.